सव्वीस किलो गांजा तस्करी करणाऱ्या आरोपीला जुन्या कामठी पोलिसांनी केला बिहारमधून अटक. नागपूर जबलपूर राष्ट्रीय महामार्गावरील खैरी शिवारात दहा महिन्यापूर्वी दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला ट्रॅव्हल्स बसमधून सव्वीस किलो एकशे अठ्ठावन्न ग्राम गांजाची तस्करी करत असताना ट्रॅव्हल्स बस चालकासोबत भांडण झाल्यामुळे आरोपी कुणाल किशोर सिंग मदन मोहन सिंग वय चाळीस वर्ष हा राहणार कर्णपुरा दुर्गावती जिल्हा कोमुद बिहार इथले आहे. हा ट्रॅव्हल्स बसमधून गांजा सोडून पसार झाला होता. या घटनेची माहिती नागपूर गुन्हे शाखा पोलीस उपनिरीक्षक राजेश लोही यांना मिळताच त्यांनी सदर ट्रॅव्हल्स बसला खैरी शिवारात थांबवून तपासणी केल्या असता आरोपीजवळनं सव्वीस किलो एकशे अठ्ठावीस गांजा, या गांजाची किंमत जवळपास पाच लक्ष बावीस हजार रुपये होती. कामठी पोलिसांनी गांजा जप्ती करून पोलीस स्टेशनमधून एनडीएफ कायद्यानुसार गुन्हा दाखल करून याचा तपास सुरू केला होता. ट्रॅव्हल्स बसमधून गा जुने कामठी पोलिसांनी आरोपीच्या मिळालेल्या आधार कार्डवरून गेल्या दहा महिन्यापासून आरोपीचा शोध घेत होते, पण आरोपी हा नेहमी पोलिसांना तुरा देऊन पसार व्हायचा. जुनी कामठी पोलिसांनी अखेर कर्णीपूर बिहार राज्यातून आरोपीला अटक करून म्हणून त्याला कामठी येथील प्रथम श्रेणी न्यायालयात हजर करून तीन दिवसाच्या न्यायालय कोठडी दिली आहे. त्यामुळे आरोपीजवळून अजून काही मादक पदार्थाविषयी गुन्हे दाखल उघडीस येते का, पुढील तपास जुने कामठी पोलीस करीत आहे.
वर्षी नवव्या महिन्यामध्ये आपल्या नागपूर जबलपूर हायवेवरती एका ट्रॅव्हल्समध्ये एका आरोपीने आपल्यासोबत गांजा अ, बाळगून तो वाहतूक करत होता. तर अ, त्याला त्या ज्या बॅग्स होत्या त्या बॅग्सच्या भाड्याकरिता, किरायाकरिता त्याची त्या ट्रॅव्हल्समधील अ, चालक आणि जो वाहक आहे यांच्याशी वादविवाद झाला आणि त्या वादविवादामध्ये तो त्याच्याकडल्या बॅग सोडून पळून गेला होता आणि त्या ट्रॅव्हल्सच्या चालक आणि वाहक या दोघांना थोडीसा संशय आला. मग त्यांनी ती माहिती आपल्या क्राईम अ, पथकाला दिलेली होती युनिट पाचला आणि युनिट पाचनी मग घटनास्थळी येऊन जेव्हा पाहिलं त्या त्यांना गांजा वगैरे आढळला आणि त्यांनी तो गांजा जप्त करून पोलीस स्टेशनला तशी फिर्याद दिली होती. त्यामध्ये जो पळून गेलेला इसम होता त्याचं एक आधार कार्ड आपल्याला मिळालेलं होतं, परंतु त्या आधार कार्डमधून अ, नेमकं तो आहे नाही आहे हे काही क्लिअर होत नव्हतं. आणि मग त्यानंतर आम्ही मान्य वरिष्ठांची परवानगी प्राप्त केली आणि आता परवाच्या दिवशी आमच्या पोलीस स्टेशनचे ए पी I Hiwarkar यांनी आपल्या दोन कर्मचाऱ्यांसह अ, स्वतः त्या पत्त्यावर गेले, तिथे अ, माहिती घेतली आणि सापळा रचून त्याला ताब्यात घेतला आणि त्याला अजून उद्यापर्यंत त्याचा पी सी आर प्राप्त केलेला आहे.